जय वासुदेवी ज्ञानपै केल्या हो. पापताप निवारी मोरया दर्शन.
देवा मोरया दर्शन जन्मभरी जय देवा मोरेश्वरा.
ओवाळू प्राणज्योती देवा मोरेश्वरा.
अहो
सुंदर मस्तके हो मुकुट शाजीरा विशाल कर्णद्वदे कुंडले मनोहर त्रिपुंड टिळकवारी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मस्तकी.
मस्तके दुर्वांकुर जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ हो अति भोया सुरेख दंत शोभत आहे. जडिले रत्नमाणे बरवे सुंड सरळ दिससी अलौकिक तांबूल शोभे मुखी. देवा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
वाळू प्रणज्योती जय. अहो चतुर्भुज मंडित हो शोभते ऐरे परशु अंकुश हो. मोदके पत्रभरे अमृत नागर सोनज भेत यावरी मुषक वाहन तुझे. देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करे जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळ यज्ञपद सोज्वळ ताईत मिळत असे. चेहरा निर्मळ जाई जय नागतापे पुष्पार परेमा चंदन कस्तुरे हो. देवा चंदन कस्तुरे हो ओटे गोणे परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
ओवाळू प्रणज्योती अहो प्रसन्न से द्वंद त्यावरी नागबंध सर्वांग सेंदुरो वरी मिरवे सुगंध मंडळ सुरेख विद्यकती आनंद कटशो शोभताय. देवा कटशो शोभताय मेखळा कटिबंध जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
वाळू प्रणज्योती जय वा मोरे. हा सुकुमार जनसंघा पवित्र चर गोटी टारे सोज्वळ पाऊले काय अंगोली कासर नखी चंद्र मिरवत असे. देवा नखी चंद्र मिरवत असे ब्रह्मगती परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चरणी तरुवाके अनुनन साजेरा रत्न सिंहासनी ओवाळू विघ्नारा दे भुक्ती मुक्ती सुख जारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नहारा जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
ओवाळू प्राणज्योती अव अनुपमे शोभा रवी कुटिते पुंडे त्रिपुंड रे केला मृगनभी लल्लाटे मृपा काय वर्णू दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्नदीप्ती देवा कुंडले रत्नदीप्ती पलक शोभे कंठे जय वा धुंडे राजा.
जय मूषक दोजारती ओवाळीना भय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अव अहो सुंदर मुक्तमाळा पुष्पारोळ अजान बहुदंड भयवट शोभते डुलते दशांगुले मिरवते आयुधे सहित का देवा आयुधे सहित का बापा मंगल मूर्ते जय वा धुंडे राजा.
जय मूषक दोजारती ओवाळीना भय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अव सदा जय अवतो हे तुझे तुझे वरी वटी पात विचित्र नागबंध शोभे नभिमंडळ चौथा विद्यांचे भुवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वरत्न झळाळ जय वा धुंडे राजा.
जय मूषक दोजारती ओवाळीना भय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
भव सदा अव मेखला रत्न देता जलजंगा नागरा पुटऱ्या गुल्फ दोन्ही अंधुवा कसा जेऱ्या टुळू ताती महादका सोरा पाऊले काय वर्णू देवा पाऊले काय वर्णू तेजल पल्या तारा जय वा धुंडे राजा.
जय मूषक दोजारती ओवाळीना भय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अव सदा अयोग्या जानी गम्य सिंहासने गणप उभया चरी शक्ती साम्य दत्त वेते घालते विंधन वारे वरी तौर्या डाटे गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या ध्यानी मंगल मूर्ते जय वा धुंडे राजा.
जय मूषक दोजारती ओवाळीना भय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
एकवीस स्वर्ग मुकुट सुतै पाताळ चरण पाताळ चरण अगम्य गम्य रूप अगम्य गम्य रूप आनंद गण मयूर कैलास भुवन ब्रह्मादिक सरोवरा ब्रह्मादिक सरोवर नकळे महिमान.
आनंद गण मयूरवाणवास जय देव जय देव जय जय गजवदना जय जय गजवदना.
जय जय गजवदना जय जय गज आदे पुरुषा भाळे आदे चंद्र त्रिनयना
आदे पुरुषा भाळी आदे पुरुषा भाळी भवताप शमना भवताप शमना उजळो अष्ट भावे उजळो अष्ट भावे आरते तव चरण जय देव जय देव.
शमना भवताप शमना उजळू अष्ट उजळू अष्ट भावे आरते तव चरणा. सहस्त्रवदने शेष वर्णिता झाला वर्णिता झाला नकळे तुमचा महिमा नकळे तुमचा.
सविता श्रमल्या मौन धरुणे वेद.
श्रुती परतल्या श्रुती परतल्या तोचे विश्वंभर हाचे विश्वंभर मोरेश्वर अवतरला.
जय देव जय देव जय जय गजवदना जय जय गजवदना. आदि पुरुषा बाळे आदि पुरुषा बाळे.
चंद्र त्रिनयना कृपा अमृत.
भवताप शमना भवताप शमना उजळो अष्ट भावे उजळो अष्ट भावे आरती तव चरणा. जय देव जय देव.
कोटी सूर्य प्रकाश कोटी निर्मळ शशी निर्मळ सर्वात्मा सर्वा सर्वात्मा सर्व.
जेवे जेवाळा Morya Gosavi.
आहे अवलीला पाहे अवलीला देव भक्त प्रेम देव भक्त प्रेमे घेती सोहळा.
जय देव जय देव जय जय गजवदना जय जय गजवदना. आदि पुरुषा वाळे आदि पुरुषा वाळे.
चंद्र त्रिनयना कृपा अमृत.
भवताप शमना भवताप शमना उजळो अष्ट भावे उजळो अष्ट भावे आरती तव चरणा. जय देव जय देव.
झाले पूजा उजळो आरती उजळो आरती भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा.
करो विघ्नेशे पूजेचा आरंभ.
करीतो कोसळे करीतो कोसळे कैसे पूजा तुझ कैसे पूजा तुझे नकळे अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
उजळेले दीप मनो मानसे मनो मानसे सुखे निद्रा करे मरया निद्रा करे.
तो मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया.
रचले कोसरे भक्ते भावे तुझ भक्ते भावे तुझ धरिले अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
पंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके केते भोग भोगो केते भोग.
विपरीत ध्याते म्हणून तुझ शरण.
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे ऐसा भक्ते भा ऐसा भक्ते भा निरूपे तुझसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे से नकळे मान ऐसा सदो देत ऐसा केला भक्तासे मोरया म्हणे तुझसे म्हणे तुझसे टाकेले वनवास टाकेले वनवासे कवणाचे द्वारे.
देखिला भक्तासे Morya Gosavi. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोदोई.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे जे चरणारोदये
जय देव जय देव
अर्चन करोनी तुम्हा केले आरती केले आरती सुखे निद्रा मोरया निद्रा करे तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोदोई.
तुझे चरणारोदय.
जय देव जय देव.
तुम्ही माईकवर असं म्हणजे परत तुम्ही म्हणा मी रोज येतो.
नाही मग घे ना.
तुम्ही म्हणा नाही का रोज येतो तू ऐन वेळेस शेंडा उडवायला आला. मी एकदम व्यवस्थित म्हणतो.
माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
भजना
आलो नमितो दुडदुड भजना आलो नमितो दुडदुड धावते ग पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
अपराधांच्या
अपराधाच्या कोटे माझ्या अपराधाच्या माझ्या क्षमा करतो माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
कोटी येऊनी
भजना रंगे आलो वैसुनी भजना रंगे नाचवे भक्तजन माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
प्रेम
पाणा फुटला जे प्रेम पाणा फुटला जे वत्सा परिधावणे गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना पाजुनी धरणी धरा पाना केली कृपेची सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
सकळ
सकल संकटे हरो आमचे, सकल संकटे हरो आमचे गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु.
दे
पायाची जोड मोरया दे पायाची जोड, दे पायाची जोड मोरया दे पायाची जोड.
षडरूप मजला भारे
चळते, षडरूप मजला भारे चळते संगतयाचा सोड मोरया दे पायाची जोड, दे पायाची जोड मोरया दे पायाची जोड.
धावणी
मजला निद्रो पाते, धावणी मजला निद्रो पाते वदकाईसे गोळ मोरया दे पायाची जोड, दे पायाची जोड मोरया दे पायाची जोड. दास म्हणे मम चित्ता लावे, दास म्हणे मम चित्ता लावे तव ध्यानाची जोड मोरया दे
पायाची जोड,
दे पायाची जोड मोरया दे पायाची जोड. मयुराबाई माझे आई करुणा तुला येऊ दे,
मयुराबाई माझे आई करुणा तुला येऊ
रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा सगुणा, तुझी नविदा भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती आम्ही नेनो गणपती.
स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे
वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण, योग याग क्रिया धर्म यांचे नकळे अम्मा वर्म, नकळे अम्मा वर्म यांचे नकळे अम्मा वर्म. विघ्नराय से धनेंद्रा देवा तारी, रा देवा तारी धनेंद्रा देवा तारी, माझ्या मोरया मोरया बाप्पा करा त्रिचाराया, पवना त्रिचाराया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया.
पाय घड्या अरे ठेवून जगत जाता
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
हृदय मंदिरे कैसा घातला से मन तवाश म्हणजे सुगंध
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
नारद आणि तुंबर गायन गातात या पर संगीत स्वरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी मध्ये आनंद वाटे म्हणे नारायण कुंभरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. विळा घ्याओ मंगलमूर्ती सिद्धिबुद्धी विनवीती, विळा घ्याओ मंगलमूर्ती.
शांती नागवे भूतदयाई
सुपारी, वैराग्य चूर्ण जाण
बोध कर्पूर
त्यावरी, विळा घ्याओ मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंगा सद्भक्ती, विरक्ती पत्री जाण खदिर तो आत्मसिद्धी, विळा घ्याओ मंगलमूर्ती. ऐसे ऐकुनिया करण तरे स्वीकारिला दयाळे, दिदला कृपावंते काशी राजा सतांबूल, विळा घ्याओ मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना, निद्रा करे बाळा गणपाळा, निद्रा लागो डोळा, जो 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 रे.
पाळणा बाम दिला
जळिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला, मोत्याचा बालक निजवेसाचा, जो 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 रे. आरत्या धरोणिया पार्वती सकया गीत गाती, नाना परित्या आळवेती सुस्वरत्या गाती, जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मुशोक दैत्य आला, चरणी ताडिला विशाळ दैत्य हा मारिला, जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार, आश्चर्य करताती नरनारी पार्वती लोण उतरी, जो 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 रे. ऐसा पाळणा गाईला नाना परी आळवीला,
चिंतामणीला असे
विनविला गणराया निजविले, जो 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 रे. निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे, शब्द आकाश राहिला वायुन
तिजे टाके
टाकले दाकत्व आपे सोडे अधोगत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लाविले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशा पुरेक सिद्धिविनायक धुंडी मोरया. ब्रह्मानंदे निद्राई माया सिद्धबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापो सकया माझ्या मोरया मोरया. ओ मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज
जय मयुरेश.
ओ चिंतामणी महाराज जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. ओ नारायण महाराज जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. हे दुनिया झाले भजन आता गुरु नमन द्यावा प्रसाद ताटीचा विडा आपल्या भेटीचा सुषुप्ती कारणे सेवावी आम्हास धन्य रक्षिपत पावना रक्षिपदेत पावना रक्षिपदेत पावना.
रवी
जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.